नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. आत्ताच नीलची स्कूल सुरू झाली दोन तीन दिवसापूर्वी आणि आज तो स्काउट कॅम्पला जाणार आहे दोन दिवसासाठी. तर कुठे जाणार आहे?
Camp James Ray.
Camp James रे मध्ये जाणार आहे. तर साठ किलोमीटर अंतरावरती आहे हे. तर या ठिकाणी पॅकिंग केली नेहमीप्रमाणे, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून झालेली आहे. वन वीक साठी गेला तेव्हा आपण दाखवली आणि दोन दिवसासाठी काही जास्त लागत नाही आपल्याला. तर या ठिकाणी बेडिंग घेतलेलं आहे, अजून टॉवेल वगैरे, कपडे, अंडरवेअर वगैरे सगळं काही, अजून लॅम्प घेतलेले आहेत आणि ब्लँकेट वगैरे घेतलेलं आहे. तर मी आता पूर्ण नाही ओपन करत, फक्त आता असं दाखवते. इथे ब्लँकेट वगैरे घेतले आणि प्लेट वगैरे जेवणाचे वगैरे सगळे घेतले आहेत. इकडे सगळे कपडे छान पॅक केले, शर्ट एका साईडला, पॅन्ट एका साईडला, अंडर गार्मेंट्स एका साईडला आणि स्लिपिंग बॅग वगैरे आहे या ठिकाणी. या ठिकाणी टावेल वगैरे. तर असे ही पॅकिंग केलेली आहे नीलने, त्याने स्वतःच केली पॅकिंग. आणि या ठिकाणी हे बॅकपॅक, याच्यात काय घेतलंय
First aid kit, book, folder,
तिकडे सांगायचं ना.
batteries, book, folder, आणि
Brush, sunscreen lotion, cream,
brush, sunscreen, lotion, cream,
अजून
first aid kit आणि झालं. आणि batteries,
होते फर्स्ट एड किट का,
हो.
हे बघा फर्स्ट एड किट दाखवतो तो. तर तुम्हाला काही लागलं वगैरे तर, आणि टेम्परेचर मोजण्याची पण पट्टी आहे त्यात,
Medical tape,
medical tape पण आहे. तर दाखव ओपन करून. तर या ठिकाणी आपल्याला म्हणजे काय काय लागतं ते आहे या ठिकाणी. हे बघा, तर थर्मामीटर वगैरे सगळे आणि ग्लोव्ज वगैरे, कॉटन, हे बघा.
gloves, cotton, cream आहे, anti-itchy cream.
हम्म
हम्म
हे बघा असं आहे. तर यात आहे सगळं. तर हे नेहमी बरोबरच ठेवावं लागतं कॅम्पिंगच्या वेळेस नाही.
नाही. कॅम्प. हो.
तर हे आपल्याला स्काउटला नेहमी बरोबर ठेवावं लागतं. तर हे पण घेतलेलं आहे. अजून लिप बाम वगैरे घेतले आणि पाण्याची बॉटल पण द्यायची. तर आता हे रात्रीचं जेवण नाही बनवणार, जाता जाता ते थांबतील आणि बाहेरच जेवण करतील डिनर. पण दुसऱ्या दिवशी ते तिथे दोन दिवसासाठी कुक करतील, उद्याचं सकाळचं आणि रात्रीचं सुद्धा, हो ना.
हम्म.
आणि संडेला परत येतील, हो ना. आणि मग आज फ्रायडे, उद्या तिकडे थांबणार आणि संडेला रिटर्न असं आहे. आणि त्याला मग आता जाताना डिनरसाठी पैसे द्यायचे. कोणत्या ठिकाणी जाणार आहे कॅम्प, जवळ जाणार असेल तर कमी पैसे लागतात, लांब जाणार असेल तर जास्त. आणि तिथे तुम्ही काय खाणार आहे त्यानुसार म्हणजे पैसे. तर साठ डॉलर वगैरे धरून चालायचे. आणि आता त्याला जाताना द्यायचेत काही पैसे डिनरसाठी. तर आता तो निघेल अर्धा एक तासांनी, हो ना. चला, हे बघा नील निघाला स्काउटला. हे बघा,
काय? <laughs> चल, मी जाते स्काउटला.
Take care.
हो. हो, duffel bag हो.
Bye.
Disperse. Neil is always there. There they are. Say, I'm going to camping. And happy. My name is Happy.
Go, go in the front. Hey guys. Go in the middle. No, two people need to go in the back. Those two are going in the back.
Say bye.